बीडमध्ये वादळी वाऱ्यामुळे केळीची बाग जमीनदोस्त झाली आहे. बीडच्या आष्टीमधील सांगवी आष्टीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. वादळी वाऱ्यामुळे बीडमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं कळतं. आष्टीमधली ही घटना आहे. बीडच्या आष्टीमधील सांगवी आष्टीत शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते.
आमचे 5 एकराची बाग उद्ध्वस्त झालेली आहे. आमचं 10 एकराचं नुकसान झालंय. आमचं कालपासून आम्ही रात्रपासून जेवण केलेलं नाही. अधिकाऱ्याकडे सकाळी अधिकारी गावात आला असता आम्ही त्यांच्याकडे गेलो, साहेब आमचा पंचनामा करायचा बघायला चला करा. तर साहेबांनी सांगितलं आम्हाला इलेक्शन महत्त्वाचं आहे, तुमचं अजिबात शेतकऱ्यांचं पाहायला आम्हाला वेळ नाही. म्हणजे अधिकाऱ्यांना इलेक्शन महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांच्या बाजू नाही, शेतकरी महत्त्वाचा नाही. शेतकरी मरायला लागलेला, आमच्या असे फाशी घ्यायची वेळ आलेली. 10 लाखाचं नुकसान झालं. आम्ही टँकरने पाणी घालून बाग आणलेली आणि आता 15 दिवसात तोडा आलेली बाग आहे. तरी अधिकारी जर असं म्हणते म्हणजे आम्ही कोणाकडे जायचं? प्रशासनाकडे. प्रशासन आमची कुठलीच दखल घेत नाही.
या बातमीसह या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari News.